भोजापूर धरण शंभर टक्के भरले तरी पूर पाणी सोडले नाही, शेतकरी चिंतेत. सिन्नर, नाशिक. Sinnar तालुक्यातील एकमेव मोठे धरण असलेले भोजापूर धरण पूर्ण क्षमतेने भरले असून त्याचा सांडवा वाहायला लागला आहे. असे असतानाही पाटबंधारे विभागाकडून लाभक्षेत्रातील शेतकऱ्यांसाठी पूर पाणी सोडण्यात येत नसल्याने आश्चर्य व्यक्त केले जात आहे. गेल्या आठ दहा दिवसांपासून म्हाळुंगी नदी वाहती झाल्यामुळे भोजापूर धरणातील पाणीसाठा वेगाने वाढत होता. अठ्ठेचाळीस दशलक्ष घनफूट पाणी साठवण्याची क्षमता असलेल्या या धरणात मंगळवारी चौऱ्याण्णव पूर्णांक अठरा शतांश टक्के पाणीसाठा होता. तर आज बुधवारी हा साठा अठ्ठ्याण्णव पूर्णांक चौतीस शतांश टक्क्यांवर पोहोचला होता. त्यामुळे रात्रीतून हे धरण पूर्ण क्षमतेने भरून सांडवा वाहण्यास सुरुवात झाली आहे. धरणाचे हे पाणी पुढे अहमदनगर जिल्ह्यातील मुळा नदीला मिळेल आणि त्यानंतर ते जायकवाडी धरणाला जाऊन मिळणार आहे. धरणाचा सांडवा वाहू लागल्यानंतर पूर पाणी सोडण्याची तरतूद असतानाही पाटबंधारे विभागाकडून याबाबत कोणतीही हालचाल होत नसल्याने शेतकरी वर्ग नाराज आहे. भोजापूर धरणाचे पूरचारीचे पाणी Sinnar तालुक्याच्या दुष्काळी भागात जाते. तालुक्याच्या पूर्व भागात अजूनही पुरेसा पाऊस झालेला नाही. त्यामुळे पूरचारीला पाणी आल्यास दातली, भोकणी, पांगरीपासून कणकोरी, मानोरी, मरळ, सायाळेपर्यंतच्या भागाला पाणी मिळू शकते, अशी आशा शेतकऱ्यांना आहे. तालुक्याचा पूर्व भाग अजूनही तहानलेला असून पूरचारीचे पाणी आले तर पूर्व भागाच्या सिंचनाचा प्रश्न मोठ्या प्रमाणात सुटू शकतो. भोजापूर खोऱ्यातील चास, नळवाडी, नांदूर शिंगोटेपासून दोडी, दातलीसह सर्वच गावे या पूरपाण्याकडे डोळे लावून बसली आहेत. पाटबंधारे विभागाने त्वरित पूरपाणी सोडावे, अशी मागणी लाभक्षेत्रातील शेतकऱ्यांनी केली आहे.